हरियाणा, महाराष्ट्र आणि आता दिल्ली, सलग तीन राज्यात विरोधकांना जबर धक्के बसलेत. त्यामुळे इंडिया आघाडीचं काय होणार असा प्रश्न निर्माण झाला आहे. उद्धव ठाकरेंनी तर एकत्र काम करण्यावरून विचार करावा लागेल असं म्हटल्याचं संजय राऊत म्हणाले. पाहूयात.
महाराष्ट्रापाठोपाठ दिल्लीतही भाजपनं विजय मिळवला आणि इंडिया आघाडीचं टेन्शन वाढलं. केजरीवालांसह आपचा दिल्लीत पराभव झाला. त्याचं खापर इंडिया आघाडीतल्याच घटक पक्षांनी आपापसातल्या फुटीवर फोडलंय. निवडणुकीत भाजप, आप आणि काँग्रेस स्वतंत्रपणे लढले. इंडिया आघाडीत असूनही आप आणि काँग्रेसनं आघाडी केली नाही. एकमेकांच्या विरोधात उमेदवार दिले. मतविभाजनामुळे ज्याचा थेट फायदा भाजपला झाला.
आमचं तीच भूमिका होती की काँग्रेस आणि आप यांनी या संकट काळामध्ये एकत्र यायला पाहिजे होतं. हरियाणामध्ये दोघे एकत्र आले नाहीत, त्याचा फायदा भाजपला झाला. दिल्लीमध्ये दोघे एकत्र आला नाहीत, त्याचा फायदा भाजपला झाला. इंडिया आघाडीतला या सगळ्या घटक पक्षांनी ठरवायला पाहिजे आपल्याला भाजपचा पराभव करायचा आहे की नाही, की आपण असेच एकत्र एकमेकांमध्ये तंगड्यात तंगडं घालून भारतीय जनता पक्षाचा मार्ग हा सुकर करतो आहोत.
आधी हरियाणा आणि नंतर महाराष्ट्र आणि आता दिल्ली विधानसभेत भाजपनं विजय मिळवलाय. राज्यांच्या विधानसभांमध्ये भाजप जिंकत चालली आणि विरोधक हरतायत. त्यामुळे पुढे इंडिया आघाडीचं काय होणार हा प्रश्न आहे. हरियाणात काँग्रेस आणि आपची आघाडी झाली नाही, तिथं भाजपचा विजय झाला. दिल्लीतही काँग्रेस आणि आप एकत्र लढले नाहीत, त्याचा परिणाम पुन्हा भाजपचाच विजय झाला. त्यामुळे इंडिया आघाडीतले घटक पक्ष एकत्र लढत नसतील तर इंडिया आघाडी कशी टिकेल हा प्रश्न आहे. दिल्लीतल्या आप आणि काँग्रेसच्या पराभवामुळे इंडिया आघाडीत दोघांचीही बार्गेनिंग पॉवर कमी झाली. नुकत्याच झालेल्या महाराष्ट्राच्या निवडणुकीतही महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाला. इंडिया आघाडीचंच नेतृत्व करणाऱ्या काँग्रेसचा राज्याच्या निवडणुकीतला परफॉर्मन्स खूप खराब होतोय. आता इंडिया आघाडीत पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांचंच अधिक वजन असेल.
इंडी गठबंधन के दल अब कांग्रेस का ये कैरेक्टर समझने लगे हैं. इंडी वालों को ये एहसास हो रहा है कि जिस वोट बैंक को उन्होंने कांग्रेस से छीना है, अब कांग्रेस उसे वापस पाने में जुटी है. इसलिए दिल्ली में हमने देखा, इंडी के ही दलों ने एकजुट होकर कांग्रेस को हैसियत बताने की कोशिश की, अपने वोट बैंक को रोकने की कोशिश की.
इंडिया आघाडी जी आहे ही इंडिया आघाडी आता पूर्णपणे उद्ध्वस्त झालेली आहे. म्हणजे मला असं वाटतं की परत अशी आघाडी उभी राहणे नाही. त्याचं कारण असं की जवळपास दहा उमेदवार, दहा आमदार हे आपचे केवळ भारतीय जनता काँग्रेसच्या उपस्थितीमुळे झालेले आहे. काँग्रेसला एकही जागा टिकवता आली नाही, निवडून आणता आली नाही, पण आपचे मात्र उमेदवार पाडण्यामध्ये त्यांना यश आलं. काँग्रेसनी या निवडणुकीत उतरले, पण त्यांनी ही निवडणूक लढली आणि ही निवडणूक लढवायला नको पाहिजे होती असं इंडिया आघाडीतल्या बऱ्याच लोकांचं मत होतं किंवा एकत्रित लढवायला हवी होती.
दिल्लीचा निकाल येताच संजय राऊतांनी एका वक्तव्यानं इंडिया आघाडीच्या अस्तित्वावरच बोट ठेवलंय. एकत्र काम करण्यावर नव्यानं विचार करावा लागेल असं उद्धव ठाकरे म्हणाल्याचं राऊतांनी म्हटलंय. म्हणजेच महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं काय होणार हाही प्रश्न आहे.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनाही या सगळ्या घडामोडींबाबत चिंता व्यक्त केली. तेही असं करतात की आपल्याला <clears throat> एकत्रपणे काम करण्यासाठी पुन्हा नव्याने विचार करावा लागेल आणि एकत्र कसं काम करता येईल याबाबत ते स्वतः सगळ्यांशी चर्चा करतील.
एकत्र ते खुर्चीसाठी येतात, सगळे खुर्ची मिळवण्यासाठी येतात, जनतेच्या भल्यासाठी येत नाहीत. जनतेचा विकास, राज्याचा विकास, देशाचा विकास त्यांच्या डोक्यात नसतो. स्वतःचा विकास कसा होईल, खुर्ची मला कशी मिळेल, या खुर्चीच्या मोहामध्ये आणि ते सगळे एकत्र येत असतात. त्यामुळे स्वार्थी भावनेने मला काहीतरी मिळेल या भावनेने आलेले लोक कधी एकत्र राहू शकत नाही आणि एकत्र निवडणुका जिंकू शकत नाही. चिंता करण्यासारखाच हा विजय आहे.
लोकसभा निवडणुकीत इंडिया आघाडीनं दोनशे चौतीस जागा जिंकत भाजपला चांगलीच टक्कर दिली. पण लोकसभेच्या निवडणुकीनंतर जी स्थिती पाहायला मिळते त्यावरून इंडिया आघाडीच कमजोर झाल्याचं दिसतंय. Bureau report, T V nine Marathi.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.